नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहूया श्री शारदा नाम संकीर्तन म्हणजेच शारदा देवीची एकशे आठ नावं जी आहेत त्यापैकी पहिली आठ नावं. त्वं मे ब्रह्म सनातनी मा शारदैश्वरी सुभगे मा त्वं मे ब्रह्म सनातनी मा ब्रह्मानंद स्वरूपिणी मा ब्रह्मशक्ती सुखदायिनी मा सच्चित सुखमय रूपिणी मा सृष्टिस्थितिलय कारिणी मा ब्रह्मसुधाम्बुधि केलिनी मा ब्रह्मात्म्यैक्य शुभंकरी मा जीवेश्वर भित कौतुकी मा अगाधलीला रूपिणी मा त्वं मे ब्रह्म सनातनी मा शारदैश्वरी सुभगे मा त्वं मे ब्रह्म सनातनी मा. हे देवी माता, तू माझं अनादी ब्रह्म आहेस. हृदय मंत्रमुग्ध करणारी देवी आई शारदा, तू माझं सनातन ब्रह्म आहेस. हे देवी माता, तू आनंदमय ब्रह्माचा अवतार आहेस. तू ब्रह्माची दैवी शक्ती आहेस, आनंद देणारी आहेस. तू अस्तित्व आणि चेतनेचं आनंदी मूर्त स्वरूप आहेस. निर्मिती, संरक्षण आणि विघटनाचा स्रोत तूच आहेस. तू ब्रह्मरूप अमृतसागराचा भोग घेणारी आहेस.
जीवात्मा ब्रह्मामध्ये विलीन झाल्याचा आनंद देणारी तूच आहेस. तू जीवसृष्टीच्या परमेश्वराला आनंदानं नमस्कार करणारी आहेस. दैवी लीलेचं मूर्त स्वरूप तूच आहेस. त्वं मे ब्रह्म सनातनी मा शारद ईश्वरी सुभगे मा. त्वं मे ब्रह्म सनातनी मा.